अमरावती जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय पोषण माह अंतर्गत मेळघाटातल्या मांडवा भागामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. आदिवासी समाजामध्ये जनजागृती करण्यासाठी नृत्यांसह दिंडी काढण्यात आली. विविध पौष्टिक पदार्थांचं प्रदर्शन सुद्धा भरवण्यात आलं. या कार्यक्रमात विद्यार्थी, अंगणवाडी सेविका, महिला आणि इतर नागरिकांनी उत्साहानं भाग घेतला. अमरावतीत दोन हजार सहाशे सेहेचाळीस अंगणवाड्या असून त्यापैकी दोन हजार चारशे शहाण्णव अंगणवाड्यांमध्ये पोषण अभियान राबवलं जात आहे.
सुदृढ बालक स्पर्धा असो, पाककृती स्पर्धा असो, मातांचा अंगणवाडीमध्ये समावेश असो, पोषणाची त्यांना माहिती असो, आपल्या शरीराला आवश्यक जे जीवनसत्व आहेत, खनिजे आहेत, वेगवेगळे प्रोटीन्स आहेत, याचं महत्त्व काय, तसेच गरोदर मातांची काळजी कशी घ्यायची, स्तनदा मातांची काळजी कशी घ्यायची, स्तनपानाचे महत्त्व काय आहे, या सर्व गोष्टींचा उहापोह या कार्यक्रमाद्वारे केला गेला.
आपल्याकडे जे कुपोषण आहे, जो अनिमिया आपल्या मेळघाटमध्ये जास्त प्रमाणात आहे, त्याच्यावर कशी मात करायची याच्याबद्दल समुपदेशन करत आहेत. जसं की मुलांना योग्य पद्धतीने पोषक आहार कसा पुरवायचा आहे, महिलांमध्ये जो अनिमिया आहे त्याच्यासाठी कुठले कुठले स्थानिक पदार्थाचा उपयोग आपण करू शकतो, जसं बीटरूट झालं, मोव्याचे फुलं आणि चणे झाले, हे आपण त्यांना खायचा सल्ला देतो अनिमिया कमी होण्यासाठी. आणि बाकी सकस आहार आणि पोषण याबाबत जनजागृती ही या महिन्यामध्ये आपण सगळ्या गावागावांमध्ये करत आहे.